शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, अर्थसंकल्पापूर्वी अर्थमंत्री सीतारामन यांनी घेतली बैठक, कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतुदीची सूचना. पुढली मोठी बातमी निघते, दुधाला प्रति लिटर 40 रुपये द्या, कांद्यावरील निर्यात बंदी त्वरित उठवा, शेतकरी संघटनेचा सरकारला एक महिन्याचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, धाराशिव जिल्ह्यात 50% पेरण्या पूर्ण, सर्वाधिक पेरणी सोयाबीनची, उडदाच्या लागवडीत ही वाढ. पुढली मोठी बातमी निघते, पुढील काही तासांमध्ये महाराष्ट्रात अतिमुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, चिखली तालुक्यातील 9,500 शेतकऱ्यांची eKYC रखडली, शेतकऱ्यांनो eKYC करून घ्या. पुढली मोठी बातमी निघते, काँग्रेसनं करून दाखवलं, तेलंगणा राज्यात 31,000 कोटींची कर्जमाफी, शेतकऱ्यांना दिलासा. महाराष्ट्रात शिंदे सरकार करणार का कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, कृषी केंद्राची तपासणी करून दोषींवर तात्काळ कारवाई करा, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, 1 रुपयामध्ये काढा कांद्याचा पीक विमा, मिळेल 46,000 रुपये भरपाई. पुढली मोठी बातमी निघते, बळीराजाला सोन्याचे दिवस, जिरायतीसाठी 8,500 व बागायतीसाठी 17,000 रुपये अनुदान आज जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.